राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 31 मे वार शुक्रवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. आज महिना अखेरीस शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देखील जमा होणार आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की ठळक बातम्या पाहायला मिळतील. 40 वर्षे जुन्या धरण दुरुस्तीसाठी 29 कोटींचा निधी झाला मंजूर. डीपी योजनेतून होणार कामे. अर्थ मोटरीने वाढणार धरणाची भीत. सध्याला जर पाहायला गेलं तर 40 वर्षे दुरुस्तीसाठी आता निधी देखील मिळालेला आहे. वादळी वाऱ्यासह पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे 5 दिवसांमध्ये पूर्ण करा व तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा करा. जर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला असे देखील आदेश आलेले आहेत की वादळी वाऱ्यासह पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे 5 दिवसामध्ये पूर्ण करा असे आदेश वरून देण्यात आलेले आहेत. चिंता नको, सप्टेंबरपर्यंत पुरेल इतका चारा जिल्ह्यात उपलब्ध. जिल्ह्यात 5.5 लाख पशुधन. जूनमध्ये होणार सुधारित मका बियाणे वाटप. जिल्ह्यात मुरघास निमित्ताने प्रयत्न. जिल्हाबाहेर चारा वाहतुकीस बंद. धाराशिव येथील स्थिती, दरवर्षी लागतो 3089 मेट्रिक टन चारा. तर यावेळेस चिंता नको अशी स्थिती सांगण्यात येत आहे. सप्टेंबरपर्यंत इतका चारा जे आहे ते जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे. कृषी विभागाची छुपी गस्त सुरू. बेभाव दराने बियाणे विक्री करणाऱ्यांवर नजर. कापसाच्या विशिष्ट वाणांच्या बियाणांचा जे आहे ती आग्रह नको. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, किमती योग्य त्या बघूनच तुम्ही बियाणे खरेदी करा किंवा शेतकरी मित्रांनो ती किंमत काय आहे सविस्तर माहिती घेऊनच तुम्ही जे आहे ते बियाणे खरेदी करू शकता, नाहीतर तुमची देखील फसवणूक होऊ शकते. अशा प्रकारे फसवणूक चालू आहे, त्यावर जे आहे ते गुन्हे देखील दाखल करण्यात येत आहेत. आता एक भेंडीच्या व गवारीच्या दराबाबत अपडेट. राज्यामध्ये म्हणजे भेंडीला पुणे या ठिकाणी 5000 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे, तर आवक या ठिकाणी 288 क्विंटलची आलेली होती. तसेच गवारीला पुणे बाजार समितीत जास्तीत जास्त 6000 रुपयांचा दर, तर कमीत कमी 2500, तर सरासरी 4250, तर आवक 128 क्विंटल या बाजार समितीमध्ये आल्याचं आपल्याला कळालेलं आहे. यंदाचा खरीप हंगाम समाधानकारक, सध्याची स्थिती. आता जर पाहायला गेलं तर यंदाचा खरीप हंगाम जे आहे ते समाधानकारक राहील असं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तसेच जर पाहायला गेलं तर यावर्षी चांगला पाऊस देखील पडणार आहे व दोन्ही समुद्रामध्ये चांगल्या मान्सूनच्या देखील हालचाली आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळे सध्या स्थितीला खरीप हंगाम जे आहे ते यावेळी चांगला राहील व पिकांना देखील योग्य ते पाणी मिळेल.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर. आता शेतकरी मित्रांसाठी खुशखबर आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच जे आहे ते पैसे जमा होणार आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर 100 कोटीपेक्षा अधिक मदत जाहीर करण्यात आलेली आहे. जर आता पाहायला गेलं खरीप रब्बी हंगामातील विमा तक्रारी केल्याने मिळणार मोबदला. आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता अशी स्थिती पाहायला मिळत होती, परंतु शेतकऱ्यांनी जे आहे ती तक्रारी केल्यानंतर आता सरकारचा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देखील येणार आहेत. तसेच जर पाहायला गेलं तर सद्यस्थितीला ही रक्कम जी आहे ती 120 कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे, म्हणजे 100 कोटींच्या पुढे आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता मे महिना देखील संपत आलेला आहे. आता जून महिन्याची सुरुवात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर जून महिन्याच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये योग्य ती रक्कम जी आहे ती जमा करण्यात येणार आहे. कांद्याच्या दराबाबत अपडेट. कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये 2500 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या बाजार समितीमध्ये 1700 रुपयांचा सरासरी दर आहे, तर कमीत कमी दर 900 रुपये. तर या ठिकाणी आवक 8396 क्विंटलची आलेली होती. तर पुणे बाजार समितीमध्ये आपल्याला लोकल जात आल्याचं दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला विविध बाजार समित्यामध्ये दिसून येत आहे. काही ठिकाणी जे आहे ती कांद्याच्या दरामध्ये काहीशी वाढ देखील झाली आहे. बियाण्यावर मिळते सबसिडी, शेतकऱ्यांना दिलासा. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना अनुदानावर बियाणे मिळणार आहे, त्यासाठी अर्ज करावा लागण्याची शक्यता. जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला बियाण्यावर सबसिडी मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जर याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला एक काम करावं लागणार आहे. सध्या स्थितीला खरीप हंगामात शेतकऱ्यांना अनुदानावर बियाणे जे आहे ते मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला अर्ज दाखल करावा लागणार आहे. ही प्रोसेस तुम्ही शहरी भागामध्ये जाऊन कोणत्याही दुकानामध्ये जे आहे ते शेती संबंधीच्या करू शकता, जेणेकरून तुम्हाला देखील बियाण्यावर सबसिडी पाहायला मिळू शकते. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, तसेच देशातील शेतकऱ्यांसाठी देखील खुशखबर आलेली आहे. आता जून महिन्याची सुरुवात लवकरच होणार आहे, ते तर आता सर्वांनाच माहिती असेल. तर आता जून महिन्यामध्ये जे आहे ते आता निकाल देखील लागणार आहेत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता आपल्याला PM किसानचा हप्ता मिळतानाची शक्यता जून महिन्यामध्ये पाहायला मिळू शकते. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांनी eKYC करणे गरजेचे राहील. तुम्हाला eKYC करून ठेवायचे आहे, जेणेकरून फायदा नक्की होईल.
हिंगोली हळदीला क्विंटल मागे 14,400 रुपयांचा दर मिळत आहे, तर 16,600 रुपयांचा दर या ठिकाणी जास्तीत जास्तचा मिळत आहे. तसेच पाहायला गेलं तर हिंगोलीमध्ये हळदीच्या दरात तुफान वाढ पाहायला मिळत आहे. तसेच पाहायला गेलं तर हिंगोलीमध्येच नव्हे तर राज्यातील संपूर्ण बाजार समित्यांमध्ये अशी स्थिती दिसून येत आहे. हळदीला पुन्हा एकदा चांगला बाजारभाव मिळतानाचा आपल्याला पाहायला मिळून येत आहे. तसेच पाहायला गेलं तर 16,600 रुपयांपर्यंत जास्तीत जास्त दर आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. तर शेतकरी मित्रांनो, आता यावर्षी जे आहे ते मान्सूनची मजल चांगलीच पाहायला मिळत आहे. मान्सूनने जे आहे ते केरळ देखील गाठले आहे. केरळचा पूर्ण भाग घेतल्यासारखी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. आता केरळचा थोडासाच भाग जे आहे ते घेण्याचा राहिलेला आहे, म्हणजे आता केरळमध्ये दाखल झालेला आहे. तेथून मान्सून लवकरच महाराष्ट्राकडे निघणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातील आता काही भागामध्ये आपल्याला पुढील 10 दिवसामध्ये मान्सूनचे आगमन पाहायला मिळू शकते, ही स्थिती आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, जेणेकरून आता मान्सून जर लवकर आला तर यावेळेस जे आहे ते खरीप हंगाम देखील चांगला आपल्याला पाहायला मिळू शकतो. पेरण्या देखील योग्य त्या वेळेत होतील. आता शेतकरी मित्रांनो, बाजरी, गहू, ज्वारीच्या दराबाबत छोटीशी अपडेट आहे. पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 2950 रुपयांचा दर हा भेटत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बाजरीला कमीत कमी 2850 तर सरासरी 2900 रुपयांचा तर आवक या ठिकाणी 413 क्विंटलची आलेली होती. तसेच शेतकरी मित्रांनो, गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाला जे आहे ते पुणे बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर 6000 रुपये, कमीत कमी दर 4000 रुपये, सरासरी दर 5000 रुपयांचा मिळत आहे. आवक या ठिकाणी 392 क्विंटलची आलेली होती. जात शरबती गहू आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता ज्वारीबाबत पाहूया. ज्वारीला पुणे या बाजार समितीमध्ये मालदांडी ज्वारी आलेली होती. आवक या ठिकाणी 696 क्विंटलची आलेली होती. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कमीत कमी दर पाहायला मिळत आहे 4700, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 5800 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पुणे बाजार समितीत ज्वारीचा सरासरी दर 5250 रुपयांपर्यंत मिळत आहे. आता सोयाबीनच्या दराबाबत अपडेट नंतर खुशखबर पाहूया. सोयाबीनला पण परतूर या ठिकाणी 4528 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. या ठिकाणी पिवळा सोयाबीनची जात आलेली होती. तसेच सरासरी दर पाहायला गेलं तर 4500 रुपयांचा सरासरी दर या ठिकाणी आहे, तर कमीत कमी दर 4400 रुपयांचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आवकेचा विचार केला तर आवक 21 क्विंटल आलेली होती. तसेच शेतकरी मित्रांनो, या बाजार समितीमध्ये आपल्याला चांगला दर मिळत नसल्याची स्थिती दिसून येत आहे. तर सोयाबीनला नागपूर या बाजार समितीत 4442 रुपयांचा जास्तीत जास्त दर, कमीत कमी दर 4100 व सरासरी दर 4357 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. आवक 403 क्विंटलची आलेली होती.
आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी तर पाहिलेली आहे. आता share market, stock market, financial trading विषयी अपडेट आहे. अर्निंग विषय, सामान्यांचा विश्वास शेअर बाजारावरच सध्याची स्थिती, मात्र भीतीचे सावट कायम. आता शेतकरी मित्रांनो, ही फायनान्शियल अपडेट होती share market, stock market, trading विषय, अर्निंग विषय. तर रोजची रोज अशा प्रकारे देखील अपडेट पाहायला मिळत असतात व शेती संबंधित सर्व बातम्या देखील मिळत असतात. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.